नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही रिक्षा कसे चालवतात? दिवसभर कंटिन्यू सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत कंटिन्यू रिक्षा चालवत असतात. तर आपण त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण आराम घेतला पाहिजे, तर मी ह्याच्यावरती मी ब भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि मी आज परत एक व्हिडिओ बनवत आहे की कशा पद्धतीने आपण आराम केला पाहिजे, कशा पद्धतीने आपल्या शरीरामध्ये चांगली एनर्जी भरून आली पाहिजे आणि ती एनर्जी भरून आणण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने रिक्षा चालवली पाहिजे आणि कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण ह्या क्षेत्रामध्ये कंटिन्यू असं फ्रेश राहिलं पाहिजे आणि फ्रेश राहिल्यामुळे आपल्याला दिवसभराचा धंदा कसा आपल्याला कंटिन्यू करता येईल, आपण त्याच्याकडे आज तुमच्या सर्वांचं लक्ष वेधणार आहे. आणि माझा हा दृष्टिकोन असतो की कोणत्याही प्रेक्षकाला न दुखवता त्यांच्यापर्यंत आपली गोष्ट पोचवण्याचं काम मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून करत आहे मित्रांनो. पण काही गोष्टी अशा असतात की की प्रेक्षकांना न पटणाऱ्या असतात, पण प्रेक्षकांनी बी त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. तर आपण लगेच आपल्या ह्याच्या व्हिडिओकडे आपण वळूया आणि काही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करूया. कसं होतं की सकाळी तुम्ही सात सातला सहाला रिक्षा सकाळी काढतात आणि दिवसभर तुम्ही कंटिन्यू गाडी चालवल्यामुळे काय होतं मित्रांनो, दिवसभर थकवा जाणवल्यासारखं होतं. तुम्ही बघा की तुम्ही दिवसभर जर तुम्हाला क कंपनीमध्ये जात असतील तर तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये रेग्युलर जर बारा तास जर काम असेल, जर समजा एखादी गाडी खाली करायची असेल, माथाडीचं काम असेल, तर माथाडीच्या कामाला कसं की एक गाडी जर दहा वीस टनाची बारा टनाची जर गाडी आली तर त्या बा बारा टनाच्या गाडीला कंटिन्यू खाली करायचं असतं, नॉनस्टॉप खाली करायची असते गाडी. आणि नॉनस्टॉप खाली करताना माणूस थकला जातो. त्याच्यासाठी ती एनर्जी परत मिळवण्यासाठी आपण कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, तसंच ह्या क्षेत्रामध्ये आहे आणि आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्या ह्या क्षेत्रामध्ये येऊन. तर सकाळची लवकर तुम्ही साडेसहाला सातला गाडी काढता, साडेसहाला ते सातला गाडी काढल्यानंतर तुम्ही कंटिन्यू जर दिवसभर गाडी चालवली तर तुमच्या मानेला हा जो पाठीमागे मानेला त्रास असतो तो त्रास जाणवला जातो. तो त्रास होऊ नये. परत अजून बेकार फायदे आहेत कंटिन्यू गाडी चालवलं चालवल्यामुळे. पोट जे आहे, पोटाची चरबी वाढली जाते दिवसभर कंटिन्यू बसून. त्याच्यासाठीही आपल्याला रेस्ट महत्त्वाचे आहे. तर रेस्ट घेण्यासाठी आपल्याला कमीत कमी दुपारचा जर तुम्ही सकाळी साडेसहा सात आठ वाजता जर गाडी येत गाडीवरती येत असतील तर कमीत कमी दुपारी दोन अडीच अडीचच्या आसपास थोडासा अर्धा पाऊण तास म्हणा, एक तास म्हणा, तुमच्या हिशोबाने तुम्ही तो गॅप तुम्ही भरून काढू शकता. दीड एक दोन तास कमीत कमी तुमची गाडीला रेस्ट पाहिजे. गाडी कंटिन्यू चालवल्यामुळे गाडीला बी त्रास होत असतो आणि कंटिन्यू चालवल्यामुळे जर गाडीला त्रास होतो होतो तर आपल्या सामान्य रिक्षा चालकांना बी त्रास होतो. पोटाचे त्रास आहेत, मा पाठी पाठीमागे मणक्याचे त्रास आहेत. तर अशाच पद्धतीने त्रास होत असतात. तर त्याच्यासाठी आपण कंटिन्यू न गाडी चालवता दुपारचा कमीत कमी दोन ते दीड तास आपण आराम केला पाहिजे. तो कसा काय की आपण घरून डबा घेऊन यायचे, जेवणाचा डबा घेऊन यायचे. तो जेवणाचा डबा घेऊन आल्यानंतर तो रेस्ट आपल्याला दोन अडीच तासाचा मिळाला जातो. जेवण दुपारचं दोन अडीच दोन वाजता किंवा दीड वाजता आपण जेवण करायचं. जेवण केल्यानंतर मस्त असं फ्रेश वाटतं आणि अर्धा पाऊण तास तरी कमीत कमी स्वतःच्या रिक्षामध्ये रेस्ट घेऊन आराम करून आपण परत धंद्यावरती जोमाने लागलं पाहिजे. तर ह्या ही जे रुटीन असते ना मित्रांनो, ही स्वतःच्या शरीराची एनर्जी वा वाढवण्याकरता असते. जर तुम्ही कंटिन्यू जर गाडी चालवली तर तुम्हाला पाटणीचा त्रास होईल. कंटिन्यू तुम्हाला एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस चालवायचे नाही आहे. तुम्हाला कंटिन्यू तुमच्या आयुष्यभरासाठी तुम्ही रिक्षा जर घेतलेली असेल तर तुम्हाला आयुष्यभर ती गाडी चालवायची. त्यासाठी थोडीशी रेस्ट गरजेची आहे, आराम महत्त्वाचा आहे आणि तोच आराम मिळण्याकरता दुपारचा कमीत कमी दोन अडीच तास तरी, दोन नाही तर दीड तास तरी तुम्हाला ती एनर्जी परत पुन्हा प्राप्त करण्यासाठी, जशी सकाळची तुम्ही उठून येता, जशी सकाळचं तुमची एनर्जी असते त्याचप्रमाणे तुम्हाला दुपारची एनर्जी तुम्हाला परत कंटिन्यू संध्याकाळपर्यंत नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत तुम्हाला ती कंटिन्यू एनर्जी राहिली पाहिजे. तर त्यासाठी ते आराम महत्त्वाचा आहे की जर आराम नसेल तर तुमच्या शरीराला तर तुमचं शरीर काम करू शकत नाही. कमीत कमी दोन अडीच तासाचा आराम द्या आणि व्यवस्थित हे करा. आणि संध्याकाळचं जर तुम्ही सकाळचं तुम्ही उठले तर सकाळचं तुम्ही वॉकिंग करायला विसरू नका. चालत चा चालायचा प्रयत्न जास्तीत जास्त करा, जास्त बसून राहण्याचा प्रयत्न करू नका. नाहीतर तुम्हाला काय होतं की पोट सुटण्याचं फार चान्सेस असतात, कारण की आपण एकाच जागी बसून असतो. आणि पहिल्यासारखं नाही आहे की आता रिक्षाला किक मारली की थोडासा व्यायाम होतो. आता डायरेक्ट स्टार्टर सेल्फ आलेला आहे आणि त्या स्टार्टर सेल्फमुळे ना रिक्षा चालकांच्या शरीराला जो व्यायाम मिळत होता तो आता पूर्णपणे बंद झालेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आपण इकडेच व्हिडिओ थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.